नमस्कार, मी Aarti Sawant. आज मी आमचं कोकणातलं घर दाखवत आहे. हे आमचं कोकणातलं घर आहे. ही आमची तुळस आहे. झोपाळा आमच्या लहानपणापासूनचा आहे. कोकणात अशी सुंदर अशी हवा मिळते आणि शांतता जी मुंबईत मिळत नाही. धावपळीमुळे आपल्याला गावी यायला मिळत नाही, पण असा हा मे महिन्यामध्ये हा अनुभव घेऊ शकतो. आजूबाजूला नारळाची झाडं, अजून काय हवं. मी जेवण बनवलेलं आहे. चपाती आहे, वरून चपातीला तूप लावलेलं आहे, गावठी भात आहे, आंब्याची फोड आहे, ताक आहे, सिंपल असं ताक बनवलेलं आहे, तिखट डाळ आणि शेवग्याच्या शेंगा घालून केलेली, टप घालून केलेली शेवग्याच्या शेंग्याची.